हा हो कर.
मन रे, welcome.
Welcome to Kamat towers.
Shooting होते ना.
चलो चलो.
चलो चलो चलो.
काल संध्याकाळी काय घेतलं नाही ना इथपर्यंत?
काय रे, कधी येणार? 6 वाजता.
बोल मन रे.
हा.
हा.
मन रे.
या आमच्या घरी.
या आमच्या घरी आपले स्वागत आहे.
तुलसी तुलसी सारखं.
आता आधीमध्ये.
या या या. इकडे इकडे पहिल्या उजव्या हाताला खोली दिसते, त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा जाऊया. ही रूम आहे. कुठे लाईट लावतो.
लाईट लाव, लाईट लाव.
मीटर पाठवून देतोय, मीटर बिल.
ही रूम आहे, ही प्रकाश कामत यांच्या 3 रूम आहेत. 1 2 3. वडील त्यांची जागा आहे आणि जागेमध्ये ते यांचा संसार थाटलेला आहे, दिसतोय तो. ही अंडरवेअर पण गेले
लक्ष विनस.
लक्ष विनंती. आणि आपण बाहेर येतोय त्याच्या रूम मधून.
हे बेडरूम.
लाईट बंद करा रे, नाही तर पिकेचा दिवा करा.
सगळे जुनी आणलेले असं.
हे आहे पिके.
डाव्या बाजूला दिसते
चल.
पॅकेट आहे का?
ते सगळ्यात सिनियर इथे झोपले आहेत ते सुरेंद्र कामत.
का ह्याच्या सासून आणलं जगदीश जयदीप.
आपण आता दरवाजा उघडतोय ते जीजी कामत यांचा.
हे जीजी कामतांचं घर.
छोटा झोपलाय तो गौरंग, छोटी झोपली सिमरन.
छोटी झोपली सिमरन, आजोबा झोपले
ओके.
नाना कामत.
इथून आता आपण बाहेर चाललो.
साहेब झोपले असतील ना?
टपी ए, टपी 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 टपी. हे आहे टपी.
हा टपी. चला बाय.
बंद करू?
माई माई काय आता पण
माई तिकडे पाणी.
हा बंद. हा चला. आता आपण जो उघडतोय दरवाजा तो ओळाय म्हणजेच आपली हॉल. <laughs> या. आणि आपल्या इथे वळेमध्ये गणपती स्थानापन्न झालेला आहे आणि आपण आता पाहतोय तो गणपतीच्या बाजूला आहे ते कामतांचं देवघर.
आपला देवघर.
हो, देवघर. माटी बांधताना ते सुशांत कामत त्यावेळी भैया कामत नव्हते, त्यामुळे काही खास अशी माटी बांधलेली दिसत नाहीये तुम्हाला.
म्हणून देवान दोन दिले.
हा
हा, आता इथे
हा. आता असंच आपण जातोय ते उजव्या साईडला आहे. हे उजव्या साईडला हा नाना कामत यांचं घर आणि सुरेंद्र कामत यांची रूम आहे. तिथे झोपलाय ते चित्रा कामत. त्यांच्या 3 खोल्या आहेत, त्याच्यामध्ये आहे सचिन कामत, सुशांत कामत येत आहेत. आणि पाठीमागच्या 3 खोल्या.
पाठी पाठी लाईट लाव, लाईट लाव, लाईट लाव, लाईट लाईट लाव.
तिकडे बाहेर
बाथरूम
लाव रे बाथरूम दिसतंय ना? थांब थांब थांब
थांब, पॉज कर, पॉज कर.
हे काय?
बाथरूम.
हे बाथरूम आहे.
हा, एक मिनिट.
हा एक मिनिट, ते काय बरोबर आहे. आणि इथून आपण जातोय ते मागच्या दाराला आणि त्यांना भरवत आहेत
ए ए दमला असेल तर आकर आकर आकर.
गीता कामत.
गीता कामत. गीता कामत इथे खोले रूम मध्ये आलेले आहेत आणि त्यांनी चिबुडाचं शिकरण केलेलं आहे आणि त्याचं तोंड उघडत असतंय.
हा, ते आता भरवतात आहे. हा धर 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 धर.
हा, त्यानंतर आपण येतोय ते मागच्या दाराला.
जरा नाही
त्या जरा त्या त्या बाजूच्या
संपून टाका. हे अमोल,
नाही नाही नाही, तिकडून
रूम मध्ये.
हे दोघांनी संपून टाका.
तिकडून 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 बाहेर.
पॉज कर ना मग.
हे धर, संपून टाका, संपून टाका.
पॉज नाही ते, कळत नाही.
चला,
अरे इथून ये ना असं.
पॉज कर, पॉज कर, तिकडून बाहेर पडायला पाहिजे
अरे पॉज कसा?
हा चल चल चल
त्याला दे, त्याला दे, सचिनला दे आणि संपून टाका. चला.
पटापट. असं हात थांब थांब थांब, तिकडून ते नाही, तिकडून रे साईडला अशोक दादाची आणली पाहिजे रे, बरोबर. त्यानंतर आपण प्रवेश करतोय ते अशोक कामत यांच्या खोलीमध्ये. टुक टुक खोली उघडलेली आहेत आणि त्यांचे पुत्र दिसत आहेत ते संतोष उर्फ बाबू कामत.
बाबू कामत
आणि इथे आमचे हे रेस्ट रूम झालेली आहे, आता याचा वापर होत नाही आहे, तरी पण जेवणाचा किचन बनलेलं आहे.
सध्या किचन बनलेलं आहे.
हे बंद असते.
आणखी ते बंद आहे रूम, आणखी एक तिथे एक रूम आहे खाली. बरं, आणि तिथून मागच्या बाजूला व्हायनावर काही ते व्हायन व्हायन.
हा
आणि आता हे आपण येतोय ते मधल्या खोलीमध्ये.
हो, नाही, इथे हे केलं ना चूल घालायला, ती पण चूल त्याच्यापासून येते, लक्षात ठेव.
हे आपलं वाईन आहे, ही वायनाची खोली म्हटली जाते कारण इथे वाईन आहे. याच्यामध्ये पहिल्यांदा मिरची काढ वगैरे करायचे वाईन, त्यासाठी याला वायनाची खोली म्हटली जाते.
हा, कुंभार. पण अशी ना मोठी, म्हणजे आपली मोठी
आणि तिथून आपण येतोय आता ते बाहेरच्या बाजूला.
आणि आपली विहीर
राहिली पाहिजे.
त्याच्यामध्ये गीता कामत काहीतरी बोलतायत,
काय त्याच्यावर म्हणजे ते सांगून ठेवतो की
सावी
सावी कामत यांना काहीतरी
ते
कामत यांची
सांगता येते. तिथून आपण खाली जातोय,
इन्स्ट्रक्शन स्पेशल.
साक्षी कामत पाणी भरते.
सावी कामत पाणी घेऊन येत आहेत, चढतायत बघा, आणि ते डुलत डुलत येत आहेत थोड्या वेळ.
कळलं? ते हे करायचं. आणि ते ओट्यावर कसं राहणार?
आपण आता तिथून खाली जातोय, खाली जातोय ते सरळ आपल्या घराचा बॅक व्ह्यू घ्या, कॅमेरामॅन बॅक व्ह्यू घ्या.
केला ह्या बाजूला पातेली बितेली ठेवायला,
ओके,
ओके चला.
या बाजूला.
हां, आपण
ये आहे आमचे बुके इम्पोर्टेड फ्रॉम मानगाव.
कामत घराण्याच्या विहिरीवर आपण चाललोय आता. आणि तिथून समोरून येत आहेत ते सुचिता कामत शूटिंग करतोय विथ कॉमेंट्री.
काय शूटिंग केलं जुन्या घराचं?
हा,
दिसणार जुनं घर.
त्या विहिरीत पाणी आहे.
आणि हे गोविंद बाबुराव कामत यांनी या विहिरीचं काम पूर्ण केलेलं आहे आणि त्याच्यासाठी हे कामत घराण्याची पाण्याची सोय त्यांनी करून ठेवलेली आहे.
1975
चांगलं पाणी, मधुर पाणी.
हे टाकलं का? ऍसिड टाकलं का?
असं नाही रे पाणी.
हे ते याचं एक्सप्लेन करा काहीतरी, याचं एक्सप्लेन करा.
हा हा, हे आपल्याला
हा ये आहे बावटा.
हा आपल्याला इथे लोटा दिसतोय, ते या कारणासाठी आहे की इथून जे खाली संडासला वळावर जात आहे, चला कॅमेरामन, त्याच्यासाठी लोटा टाकलेला आहे.
इकडे आहेत कोणतरी. हे लोटा टाक, हे जाऊ नको.
कोणतरी आहे की नाही?
कोणतरी आहे का रे?
कोण आहे रे, कोण आहे रे, कोण नाही?
थांब, कोणतरी असतं.
कोण नाही.
हा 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 हा, जास्ती आत नाही जात आहे.
तर आपण जातोय ते सार्वजनिक संडासामध्ये वाहत्या गंगेमध्ये. हे आता आम्ही कामत करण्याचे जरा संडासचा प्रॉब्लेम असला की आम्ही जरा इकडे येतो खाली, की इथे कपडे कोण नाही, कपडे धुण्यासाठी आपण चाललोय आणि कपडे धुण्याचे स्थान बघतोय आता आपण.
ए गेलाय का कोण?
आणि हे वहाळ आमचा वंश परंपरागत आहे, मी लहान असल्यापासून पाहतोय. हा, इथे कपडे धुतले जातात. ही कुकारा मारावा लागतो कारण विचारावं लागतं कोण आहे की नाही तिथे खाली बसलंय का. चला या पुढे. लेडी गावात अरे तोंडात घालू नकोस ना,
चल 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 चल.
चल ये वर ये. तिथून आता आपण असं चालत विहिरी.
आहे ना पॉज.
पॉज नाही मिळाला.
सच्चा कुठे आला रे?
खातोय खातोय चिबूड.
चल.
हे साईड घराचे साईड व्ह्यू दिसतोय आणि याच्या बाजूला नवीन हे घर बांधलंय ते अशोक कामत यांनी, जुन्या घराच्या बाजूला. आपण आता घराच्या बाजूने चाललोय. घराच्या बाजूने जाऊन आता आपण टॉप व्ह्यू घेऊया, टॉप व्ह्यू घेऊया तिकडून. ही आपल्या जुन्या घराची पुढची बाजू आलेली आहे. आणि हे तुळशी वृंदावन,
हे यायला तुमच्याकडे काय बॅटरी जास्त आहे का रे?
तुळशी वृंदावनातून आपण आता इथे पायऱ्या बांधलेल्या होत्या. इथे आमचे जुने काका, भाऊ काका म्हणून होते, इथे बसायचे आराम खुर्ची घालून, प्रकाश कामत यांचे वडील. आणि इथून आम्हाला गप्पा सांगायचे ते. आता आपण बघतोय ते वरून आमच्या घराचा सुंदरसा व्ह्यू. हे पाठवून द्या मला.
आता कुठे चाललेला आहे?
हे आमचा जांभळीचा कुणगा म्हणतात. इथे आम्ही क्रिकेट खेळायचो, क्रिकेट लगोऱ्या इथे आम्ही खेळलेलो आहोत. आणि इथे चालू केलेलं आहे. हे आमचं जुनं घर दिसतंय इथे. जुनं म्हणजे आमचे दोन घर आहेत, त्यापैकी वरचं घर म्हणतात ते, हे खाली आहे ते देवघर, खाली ते देवघर दिसतंय ते देवघर. आणि हे आमचे बाई कामत आणि बंटी कामत यांचं घर. ओके. आणि हा मस्तपैकी दिसतो. ही आमची चिंच, लहानपणी आम्ही या चिंचेकडे, चिंचेच्या खालीच असायचो बसलेले कायम, चिंचा पडतात का बघण्यासाठी.
कशासाठी?
आणि त्या चिंच गोळा करण्यासाठी आमची मारामारी असायची चालू. आणि आपण आता हे संपूर्ण जे बागायत बघतोय खाली ते कामत घराण्याचीच आहे आणि ही जमीन बघतोय ती कामतांची.
Okay, stop. अशा प्रकारे
अशा प्रकारे हे आपण आता कामत घराणे आणि कामत घराण्याच्या इतिहासासाठी इतिहास जमा होणारं घर आपण बघितलेलं आहे.
100 वर्ष जुने.
100 वर्षाचा जुना आहे आणि या वर्षी ते नवीन बांधण्याचा संकल्प झालेला आहे, त्यामुळे ते आता नवीन होईल, त्यावेळी आम्ही परत एकदा येऊया. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.